नमस्कार मंडळी, इथे मी तुरीचे दाणे सोलून घेतले आहे. काही हिरव्या तुरीच्या शेंगा आहेत, त्याची चटणी बनवणार आहे, म्हणजेच की ठेचा. तर मस्त भाजून घ्यायचे डाग पडेपर्यंत आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या पण भाजून घेतल्या आहे. आता खलबत्तामध्ये कुटून घ्यायच्या. मिक्सरमध्ये घात केले की एवढी चव नाही लागत, म्हणून खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत. तर कढईमध्ये तेल टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकला की अजून छान लागते, पण माझ्या मुलाला कांदा आवडत नाही, म्हणून मी फक्त तेलावरच परतला आहे. लसूण आणि ठेचा वेगळा वाटला असता तर अगोदर ठेचा टाकला असता आणि नंतर परतले असते, पण एकत्रच कुटून घेतलं आहे. तर तेलावर छान परतून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ टाकली आहे. थोडासा एक पाण्याचा हापसा मारायचा आहे. भा दाणे खूप छान भाजले की जास्त शिजले नाही तरी चालतात, कारण भाजलेले होते, तरी पण पाण्याचा एक हपका मारून घेतला आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घेतले. तर खूप खमंग आणि टेस्टी लागतो असा ठेचा, करून बघा मंडळी. तुरीच्या शेंगा भेटल्या तर आमच्या इथे गावाकडून येतात, अजून आल्या नाही तरी मी विकत घेतल्यात. Thank.